पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष सुरू आहे आणि श्री क्षेत्र चोंडी हे अहिल्यादेवींचं जन्मगाव असल्याने मी दोनशे नव्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समोर मागणी केली होती की अहमदनगरचं नामकरण अहिल्यानगर झालं पाहिजे, कारण अहिल्यादेवींचा जन्म या जिल्ह्यात झालेला आहे. तात्काळ उपमुख्यमंत्री यांनी माझ्या मागणीला दुजोरा दिला आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी घोषणा केली आणि एक वर्षाच्या आत त्यांनी अंमलबजावणी केली. दुसऱ्या वेळेस जयंतीला येत असताना तसा परिपूर्ण प्रस्ताव केंद्राकडे पाठवला आणि आज केंद्र सरकारने अहमदनगरचं अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे आशय पद्धतीची मंजुरी दिलेली आहे. त्यामुळं राज्य सरकारचं, केंद्र सरकारचं, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितभाई शहा यांचं मनापासून मी आभार मानतो. आमच्या जिल्ह्याचं नामकरण आजपासून अहिल्यानगर झालं याचा मनापासून आनंद होत आहे आमच्या जिल्ह्यातील जनतेला. आणि म्हणून त्रिशताब्दी जन्मवर्षाच्या निमित्तानं हे अहमदनगरचं अहिल्यानगर करून मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा दिला. अहिल्यादेवींचं कार्य कर्तृत्व अतिशय महान आहे आणि त्यामुळे सगळ्याच वर्गातल्या जनतेने, पक्षाने या संदर्भामध्ये आपलं मत व्यक्त करताना समर्थन दिलं, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून.